मेरे गरीब दोस्त, ये चिकन, ये ये लो मेरे गरीब दोस्त, ये लो, एक बार रसमलाई खाओ थोड़ी सी मेरे हाथ से। एक मिनट, दाल पियोगे?
चिकन मीठा हो गया।
दाल, एक मिनट, ये रसमलाई के चम्मच में दाल पियो, बहुत अच्छा लगेगा। दोस्त, अंडा खाओगे? वो चिकन छोड़ दो, चिकन छोड़ दो, चिकन छोड़ दो, नहीं अंडा खाओ।
चिकन अच्छा है वो।
ये ये चाटो केक। आ।
मित्रांनो, कल्पना करा, एक माणूस, तुमच्या शेजारचा माणूस रोज तुम्हाला शिव्या घालतो, तुमच्या घरात दरोडा टाकतो, खून करतो आणि तरीही त्याला एखादा माणूस, आणखीन एखादा माणूस आपल्या घरी बोलवतो, जेवायला घालतो. तुम्ही म्हणाल हे मूर्खपणा आहे, पण हे मूर्खपणा कोण करतं? जो कोणी करत असेल त्याचा काहीतरी फायदा असेल आणि त्यातल्या त्यात खाणारा जर पाकिस्तान सारखा भिकारडा देश आणि खाऊ घालणारा अमेरिकेसारखा व्यापारी वृत्ती असलेला, खरं तर दोघेही आपापल्या फायद्यासाठी न्याय, नीतिमत्ता, विवेक विकून खाणारे आणि त्यातूनही पाकिस्तान जो जगातला सगळ्यात भिकारी देश, अमेरिकेचे नेहमीसाठी बुट चाटायला तयार असणारा हा पाकिस्तान असी भी मुसलमान तुसी भी मुसलमान असे म्हणत इराणचे गोरे गाणारा, हे विसरून अमेरिकेला बॉम्बिंग करण्यासाठी तळ देणारा आणि कशासाठी तर एका जेवणासाठी पाकिस्तानचे सेनाध्यक्ष असीम मुनीर याला अमेरिकेने एका जेवणासाठी बोलवलं. इतक्यासाठी आपल्या जवळच्या, आपल्या शेजाऱ्याच्या पाठीत खंजीर खुपसायला तयार झालेला हा पाकिस्तान. पाकिस्तानच्या लष्कराचा आत्मसन्मान म्हणजे इतका कमी की तो काही किलो आटा, काही किलो पीठ आणि त्यासोबत काही रुपयाचे तुकडे त्यासाठी विकल्या गेलेला. हा तोच पाकिस्तान आहे ज्याने पहिले भारतामध्ये अतिरेकी हल्ला केला, पहलगाममध्ये निष्पापांना मारलं, नंतर भारताने त्यांची कुटाई केली, सिंदूर ऑपरेशन केलं आणि चांगलं त्यांना लाथाडून काढलं. अगदी मार खाऊन, लाता खाऊन स्वतःला फील्ड मार्शलची पदवी घेणारा याची आणि पाकिस्तानची अवकात दाखवणारा आजचा हा व्हिडिओ. तेव्हा मी Rajesh Jatwe आज पुन्हा एकदा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपर फ्रेश व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. तर पहलगाममध्ये पाक पुरस्कृत अतिरेकी हल्ला होतो. या अतिरेकी हल्ल्यामागे पाकिस्तान होता. त्याच्या उत्तरादाखल भारताने पाकिस्तानशी सगळे व्यवहार बंद केले, अगदी सिंधू जल करार देखील रद्द केला आणि त्यानंतर आगळकी केल्यानंतर पाकिस्तानवर भारताने ऑपरेशन सिंदूर लॉन्च केलं. या ऑपरेशन सिंदूर मध्ये पाकिस्तानला भारताने मार मार मारलं. पाकिस्तानमधील अकरा एअरवेज भारतीय क्षेपणास्त्र त्यावर बरसली आणि पाकिस्तान गुडघ्यावर आला.
भारताकडे युद्धविरामाची याचना करायला लागला. भारतासमोर इतरही मोठे प्रश्न असल्यामुळे आणि आपली एनर्जी भारत युद्धामध्ये वेस्ट करू इच्छित नसल्यामुळे भारताने या युद्धविरामाला मंजुरी दिली. आता इतका सपाटून मार खाल्ल्यानंतरही पाक सेनाच्या सेनाध्यक्षाच्या बिनलाजेपणाचा कळस पहा. या बिनलाजाने स्वतःला फील्ड मार्शल पदवी देऊन घेतली. या भिकारीस्थानातील जनतेला एक साधा प्रश्न देखील पडला नाही की याने असे कोणते दिवे लावले की याने लष्करातील सगळ्यात मोठी पदवी स्वतःला घेतली. आणि या प्रकरणामध्ये अमेरिकेने भारताला साथ देत पाकिस्तानला चांगलंच लाथाडलं. अगदी या ऑपरेशन सिंदूर नंतरही अमेरिकेमध्ये झालेल्या परेडमध्ये जाण्याचं आसिम मुनीरचं स्वप्न अमेरिकेने उधळून लावलं. पाकिस्तानची इज्जत आब्रू सगळे त्याचे धिंडवडे काढले. त्यानंतर जगभरातलं वातावरण बदललं, चित्र बदललं. इस्रायल आणि इराणमध्ये युद्धजन्य युद्ध परिस्थिती आहे आणि इराणचे रेव्होल्युशनरी गार्ड, मिलिशिया, मिसाईल्स सगळेच इस्रायलकडे धडधडतायत. इस्रायलचे मोसाद आणि आयडीएफ ऑपरेशन ऑन गोईंग आहे. एकामेकांना संपवण्याचे दोघं गोष्टी करत असताना अमेरिकेने या युद्धात उडी घेतली. अमेरिका नेहमीच त्याच्या बाजूने, कोणाच्या बाजूने तर इस्रायलच्या बाजूने. आता या अमेरिकेला अशा तळाची गरज होती जेथून इराणवर सोप्या पद्धतीने मारा करू शकेल आणि हे तळ होतं पाकिस्तान, कारण पाकिस्तानची सीमा इराणला लागून. आता अमेरिकेला पाकिस्तानची जमीन हवी, तिथला तळ हवा, म्हणून त्यांनी पाकिस्तानच्या सेनाध्यक्षाला बोलून घेतलं आणि त्याला जेवायला दिलं, एका वेळेचं लंच दिलं. आणि भुकेला माणसाला जेवणाचं निमित्त लागत नाही. पाकिस्तानचे सेनाध्यक्ष धावत पळत गेले, घालेन लोटांगण म्हणत त्या समोर पूर्ण लोटांगण घातलं. या भिकारिस्तान देशाचा सेनाध्यक्ष आसिम मुनीर एका जेवणासाठी अमेरिकेत पळत गेला. ट्रम्प साहेबांनी तिथे त्याला ताट वाढून दिलं, दोन घास वाढले आणि सोबत दहा किलो पीठ देखील दिलं असेल. आता या पिठाच्या थैल्यात नोटांचे बंडल्स असतील, डॉलर्सचे बंडल्स असतील, ते त्यांना माहिती, पण दिलं. अख्ख्या जगाभरात त्याची काय इमेज जाईल याचा विचार नाही केला. अख्खा मुस्लिम ब्रदरहुड काय म्हणेल याचाही विचार न करता हा दगाबाज बनला. अमेरिकन विमानं इथून उडली आणि त्यांनी इराणमध्ये हल्ले केले. इराणमध्ये न्यूक्लिअर जे बेसेस, जिथे न्यूक्लिअरचं परीक्षण चालू होतं, या सगळ्या ठिकाणांना उद्ध्वस्त करण्यात आलं. पाकिस्तान म्हणजे एक असा मित्र जो लढाईमध्ये, लढाईच्या वेळेस शत्रूच्या गटात जाऊन त्यांना काय मदत हवी ते विचारणारा. अमेरिकेला इराण विरोधात तळ पाकिस्तान म्हणतो मी आहे. म्हणजे काय, जेवण खाल्लं, पीठ घेतलं आणि इराणच्या पाठीत खंजीर खुपसला. अमेरिकेचं काय? अमेरिकेसाठी बिझनेस is a business, शस्त्रास्त्र विकणं त्याचा धंदा आणि सोबतच जगाभरात आपली दादागिरी दाखवणं त्याचं काम. बदल्यात मेला बेचारा इराण. असा इराण जो पाकिस्तानला वेळेवर मदत करणार नाही पण विरोधात जाणार नाही असा मानणारा, वेळोवेळी पाकिस्तानची साईड घेणारा, तेरा मेरा रिश्ता क्या ला इलाहा इल्लल्लाह असं पाकिस्तानचे नेते ओरडून ओरडून सांगणारे, पाकिस्तानमधील मोठमोठे मुल्ला मौलवी हे सांगत होते की इराणला आम्ही साथ देणार. आणि बदल्यात काय झालं तर एका जेवणाच्या बदल्यात पाकिस्तानने इराणच्या पाठीत खंजीर खुपसला. मात्र या प्रकरणाने अख्ख्या जगाभरात पाकिस्तानची छी थू झाली आहे. पाकिस्तानच्या इज्जतीचे आबरूचे धिंदाडे निघाले. एकीकडे आधी पाकिस्तानला भारताने मार मार मारलं, मारून अगदी गार केलं. पाकिस्तानची सध्याची कंडिशन अशी आहे, जगाभरात कोणी त्याला आधार द्यायला तयार नाही. चीन त्याला दिलेलं कर्ज वापिस मागतोय, कर्जाची वसुली चीनने तगादा लावलेला आहे. सौदी अरेबियाने पैसे थांबवलेले आहेत. आणि अशा कंडिशन मध्ये पाकिस्तानला जर कुठून काही तुकडे मिळाले पैशाचे तर पाकिस्तान धावत जाणार, पळत जाणार आणि तेच झालेलं आहे. या भिकारी देशाला काय म्हणावं? पाकिस्तानचं भविष्य आता असं झालेलं आहे की ते अमेरिकेच्या ताटाखालचं कुत्रं बनलेलं आहे. या भिकारचोट देशाला आणखीन गर्तेत नेण्याचं काम पाकिस्तानचे सेनाध्यक्ष असीम मुनीर यांनी केलेले आहे. थोडे पैसे कमी मिळाले असते पण असा दगा देणं हे पाकिस्तानला परवडणार नाही. येणाऱ्या भविष्य काळात याचे वाईट परिणाम पाकिस्तानला भोगावे लागणार आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, या केलेल्या या दिलेल्या दग्यासाठी ज्या पद्धतीने पाकिस्तानने आपली जमीन, आपला तळ अमेरिकन विमानांना फ्लाय करण्यासाठी, उडण्यासाठी दिला आणि त्याचा वापर अमेरिकेने इराणवर क्षेपणास्त्र डागण्यासाठी केला, तर हा पाठीत खुपसलेला खंजीर याचे परिणाम काय होतील? इराण इतक्या सहजासहजी विसरेल का? कारण आधीच इराण एक शिया देश, मुस्लिमांमध्ये शिया आणि सुन्नी यांचा वाद पूर्वापार चालत आलेला, त्यातून पाकिस्तान सुन्नी देश, तर हे आधीचा असलेलं वैमनस्य आणखीन वाढेल का? आपल्याला काय वाटतं कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर सबस्क्राईब समोरील घंट्याचं बटन आठवणीने दाबायचं. जुने जर असाल, सबस्क्राईब केलेलं असेल, जुने जर असाल तर चॅनलची मेंबरशिप घ्या. आपली मेंबरशिप आम्हाला खूप मदत करते. या व्हिडिओमध्ये इतकेच. आता आपण भेटूया आणखी एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.